आजच्या या स्पर्धेकरिता उपस्थित सर्व मान्यवर, यामध्ये अध्यक्षस्थान आदरणीय पटल मॅडम स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रकारे आदरणीय खोब्रागडे मॅडम, विस्तार अधिकारी, प्रमुख अतिथीचे स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच या पाककृती स्पर्धाचे आयोजक माननीय मेश्राम सर, शालेय पोषण आहार अधीक्षक, पंचायत समिती गडचिरोली, हे सुद्धा प्रमुख अतिथी स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच या कार्यालयाचे गटप्रमुख तथा केंद्रप्रमुख, गटसमन्वयक तथा केंद्रप्रमुख आदरणीय आमचे, हे सुद्धा प्रमुख अतिथी स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच आदरणीय मुपिटवार सर, केंद्रप्रमुख, केंद्र मुलखडा, हे सुद्धा आपले स्थान स्वीकारतील अशी मी विनंती करतो. त्याचप्रकारे माननीय मुलकवार सर, काटली केंद्र केंद्रप्रमुख, हे सुद्धा प्रमुख अतिथीचे स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सगळेजण उभे असताना एक फोटो घ्यावा लागेल.
ढोले मॅडम, खोब्रागडे मॅडम यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील अशी मी विनंती करतो.
बाहेरच्या जंक फूडचा प्रभाव जास्त पडतो, म्हणजे ते पॅकेट्सचं जेवण असू दे किंवा हॉटेलमध्ये मिळणारं जेवण असू दे. मग त्यातल्या त्यात एक आई म्हणून मी एक विचार केला की मला बाहेरच्या जेवणाची टेस्ट तर मुलांकडून काढून घेता येणार नाही, कारण की तो एक पार्ट ऑफ लाईफ झाला आहे. आई वडीलच जातात, त्याच्यामुळे आपण मुलांनाही म्हणू शकत नाही. आणि आता गावातल्याही लोकांकडे पण मी असं म्हणू शकत नाही की त्यांचा पार्ट ऑफ लाईफ he junk food राहिला नाही आहे, कारण की पॅकेटचं सगळ्यात जास्त खाणं गावातली मुलं खातात असं मला तरी वाटतं. तर त्या दृष्टिकोनातून मी एक विचार केला, तर त्याच्या हिशोबातून पॅकेटचा आहार म्हणजे सगळ्यात जास्त कुरकुरे, म्हणून मी हे होममेड कुरकुरे बनवले आहे. याच्यामध्ये तुम्ही जसं फोर्टिलाइट तांदूळ म्हणतात, या तांदळाचा सगळ्यात जास्त वापर आहे आणि त्यानंतर चणा डाळीचा वापर आहे. आणि याच्यात जो मी चाट मसाला वापरला आहे तो मी घरी बनवलेला आहे स्वतः, त्याची पण सुद्धा मी कृती सांगू शकते, याची टेस्ट घेऊन बघू शकता.
आम्ही ऑर्डर देऊ शकतो ना?
बिलकुल, मी घेते पण ऑर्डर. आणि सगळ्यात जास्त आता क्रेविंग आहे मुलांना, म्हणजे ती गाव पातळीवर असू दे की शहर पातळीवर, ती म्हणजे पिझ्झा.
पण पिझ्झामध्ये 99.90% मैदा असतो, जो मुलांच्या पोटासाठी सगळ्यात जास्त अपायकारक असतो. म्हणजे ज्याच्याने किडनी स्टोन, अल्सर, कॅन्सर याचे सगळ्यांचे प्रमाण हे मैद्याने होत आहे. तर मग त्याच्यामध्ये पुन्हा मी काय ट्विस्ट आणलं, तर मी त्याला बनवलं भाकर बेस. भाकर माझी मुलं पहिले खात नव्हती, पण ज्या दिवशीपासून मी पिझ्झा ट्राय केला तेव्हापासून माझा मुलगा आता सर पाचवीत आहे, तो चार भाकरी आरामशीर खाऊ शकतो. पण हे पूर्ण भाकर बेस असं आहे, याच्यात ज्वारी, नाचणी, बाजरी आणि थोडं तांदळाचं पीठ याचं मिक्सचर करून ही भाकर बनवली आहे आणि ती साजूक तुपात भाजली आहे. जर आपल्याकडे तूप असेल अवेलेबल तो ओके, नाही तर तेलात पण भाजून देऊ शकता. आणि याला वेळ पण लागत नाही सर. जेव्हा तुम्ही भाकर शिजवता तेव्हाच मी हे मटेरियल एक साईड भाकर शिजल्यानंतर टाकून सुद्धा बनवू शकते. म्हणजे हार्डली 8 ते 9 मिनिटात हा पदार्थ शिजतो. नाही, याच्यात मिक्स डाळीचं पीठ आहे जे चकल्यांसाठी पण वापरतो आपण, भाजणीचं पीठ म्हणतो. आणि याच्यामध्ये मी टाकले कांदा, मग आपले मोठ, तीळ, हे सगळं पचण्यास हलकं आणि सगळ्यात महत्त्वाचं थोडासा ओवा, कारण की आपण हे थोडं तेलामध्ये फ्राय करतो त्याच्यामुळे ओवा याच्यासाठी की पचायला हलकं जातं. पण हे फार टेस्टी आणि खूप यमी पदार्थ आहे जो हा 3 ते 4 दिवस टिकू पण शकतो. कांदा उन्हाळ्याच्या दिवसात कांदा टाकला नाही तर, आणि अदरवाईज जसं कांद्याचंही बाहेर आलं तरी तो चालतो.
गुलाबजामुन
नाही, नाचणीचे लाडू.
हे काय आहे?
ठेचा. हा वांग्याचा ठेचा आहे घरी सर्व बनवलेले आहे.
हे काय आहे?
हे नाचणीचे लाडू आहे. नाचणीचे लाडू आणि हे तांदळाचे मोठे मोठे म्हणजे ते ज्वारीची खीर ती टाकून ठेचा आहे, भरीत आहे. नाचणीपासून शिरा बनवलेला आहे. नाचणीचा याच्यामध्ये सारण भरलेला आहे मोदक आणि हे आयता सोपं आणि मक्यापासून बनवलेला.
कांद्याची ना? कांद्याची ना?
हे का टाकलं? हे काय?
कांद्याचा चोप हो ना?
आणि ते शेपूची भाजी, शेपूची भाजी आहे. शेपूची भाजी.
याच्यात.
हो, त्याच्यामध्ये.
हे घरी बनवलं का? हा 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 वाला घरी बनवलाय?
हो सर, घरी.
याला का म्हणतात?
बालुशाही माहिती कशाची कशाची बनवली आहे?
तांदळाच्या पिठाची. इथे कांद्याची चोप वापरली आहे. हो, कांद्याची चोप, मिरचीचं पीठ. ते कांद्याच्या चोपाचे आहे ते.
कांद्याच्या चोपाचे.
कांद्याच्या चोपाचे मोठे. इथे कांद्याची चोप वापरली आहे. हो, कांद्याची चोप, मिरचीचं पीठ. ते कांद्याच्या चोपाचे आहे ते.
कांद्याच्या चोपाचे.
कांद्याच्या चोपाचे मोठे.
जांबाडा.
त्याला का म्हणतात?
हे कशापासून? राजगिऱ्यापासून बनवलं का?
खजूर.
खाऊ का थोडं?
पाणी ते हे का?
म्हणजे राजगिरा टाकला, शेंगदाणा टाकला आणि गूळ टाकलं. हे छान लागत आहे राजगिरा लाडू.
कोणत्या? हे काय आहे?
आहे.
अच्छा, खिचडी आहे का?
दोन प्रकारच्या डाळीपासून खिचडी बनवली आहे आणि मसाले भात हा सर्व कडधान्य, म्हणजे एकाच प्रकारच्या कडधान्य न टाकता सर्व प्रकारचे कडधान्य टाकले.
हे काय शिरा?
हा शिरा आहे मॅम.
हा शिरा असा.
हा गाजरचा आयते आहे आणि हा शिरा रव्याचा शिरा न बनवता मी यात ज्वारी, बाजरी आणि फोर्टिफाईड तांदळाचं पीठ, गहू आणि फक्त एक चमच रवा घातलेला आहे आणि हा तुपात भाजून मी याचा साखर न घालता गूळ घालून हा शिरा बनवला आहे.
हा खारट झाला का? आता वापर तो खारट झाला.
मॅम. आणि ही भाकराची चव घ्या ना.
भाकर ही
भाकरसुद्धा ही ज्वारी, बाजरी आणि तांदळाचं पीठ थोडंसं आणि त्याच्यापासूनच मी ही भाकर तयार केलेली आहे.
कशासोबत खायचं?
उसळासोबत घ्या मॅम. आणि कोसली मॅम, ही तिळगुळाची कोसली बनवली आहे. तर ही तिळगुळाची कोसली आपण थंडीच्या दिवसात खाऊ शकतो, पण मी आता हा वेळ नसल्यामुळे आपण बनवली नाही मॅम. शिऱ्यापासून नाही तर ही कोसली जर बनवली ना तर आपण केव्हाही खाऊ शकतो.
हे बाबा, हे छान लागत सगळं, टेस्टी आहे. असं काही हे नाही आहे.
गौऱ्या आहेत सर. ह्या फोर्टिफाईड तांदळाच्या पिठापासून बनवलेला आहे आणि ह्या पीठ तिखट तिखट आहे मॅम.
गोड आहे की तिखट आहे?
बहुत बढिया.
प्लेट हे घ्या मॅम.
तुम्ही ते पूर्ण प्लेटच घ्या मॅडम, बसा तिथं.
हो, घ्या लेटच.
हा काय आहे?
शिरा आहे सर. सर, प्लेट घ्या ना. हां,
नाही का हे यांना
हे घ्या सर.
घ्या प्लेट.
सर्व प्रकारचं आहे.
कोणी शेकाल देऊ, कोणी शेकाल द्या.
मुठा नाही घेतला सर, घ्या मुठा. हा मुठा शेवग्याच्या पाल्यापासून आणि तांदूळ फोर्टिफाईड तांदळाच्या पिठापासून बनवला आहे सर. हो, हा मुठा. हो हो सर. थंडीच्या दिवसात खाऊ शकतो सर आपण तिळगुळाची कोसली. पण आणि शिऱ्यापासून सुद्धा मागे केंद्रावर आम्ही दोन प्रकारच्या कोसल्या नेल्या होत्या. त्यामध्ये मी ही शिऱ्यापासून बनवली होती. आता वेळ नसल्यामुळे मी शिऱ्यापासून बनवली नाही, पण ह्या शिऱ्यापासून बनवलेल्या कोसल्या आपण 12 महिने कधी खाऊ शकतो सर.
नवनिर्मित करून बनवलेला हा शिडा आहे.
नवीन शिरा आहे सर. आणि बीटाचं सर कसं बीट मुलं खायला त्रासतात ना, म्हणून मी हे आयते करून मुलांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्वारी, बाजरीचं पीठ आणि तांदूळ, गहू आणि थोडंसं 2 चमचे रवा घालून हा शिरा बनवलेला आहे.
बाबा, हे ओळखीचे दिसत आहेत ना?
खरं म्हणजे हे मुठे आहे मॅम, यात शेवग्याचा पाला घातलेला आहे.
ओळखीचे दिसत आहेत ना?
नाही, चांगले बनवले, टेस्टी आहेत. हे कशात, हे काय टाकलं हे?
मेथीचे मेथी आहे.
मेथीचे. शाळेत लागली ते मेथी का शाळेत आहे ते?
हो सर.
काय तर मेथी?
मेथीपासून बनवलं मुठे सर.
त्यांच्या शाळेत सर गाजर त्यांच्या शाळेतलाच आहे, मुळा आहे त्यांच्या शाळेतला.
आमच्या सर सगळं आमच्या शाळेतला.
हं?
तृणधान्यापासून तयार केलेली भाकरी सर्व.
याच्यापासून.
हो, याच्यापासून ज्वारीचं प्रमाण याच्यामध्ये जास्त आहे.
इथं ज्वारीचं प्रमाण जास्त आहे, मग हे सगळे याच्यात मिक्स आहे.
याच्यात मिक्स आहे आणि लाल मिरचीचा ठेचा.
आता मिरचीचा ठेचा काय?
जिरा आणि नाही का लसूण.
जिरा, लसूण आणि
मिरची.
केंद्र
येवली. बरं, हे तृणधान्य आणि हे कडधान्य.
हो, तृणधान्य. कडधान्य.
काय आहे याच्यात फरक? नाही, तृणधान्य काऊन नाही, याला कडधान्य काऊन?
तृणधान्यामध्ये ज्वारी, बाजरी, नाचणी यांचा समावेश आहे.
आणि कडधान्य?
हे कडधान्य आहे. यांच्यामध्येच मटकी, हरभरा, वाटाणा, चवळी यांचा समावेश आहे.
नाही, पण यांना कडधान्यच काऊन म्हणते, तर याला तृणधान्यच काऊन? शाळेत सर सांगितले नाही. बरं, ठीक आहे, चला. ते काय?
मसाले भात, कोबी टाकले.
काय टाकले? कोबी.
हो.
त्याचा कलर वेगळा दिसते ना?
हळद नाही टाकले सर.
हळद नाही.
आमच्याच पडत बागेमध्ये कोबी आहे.
कोबी शाळेच्या शाळेच्या
मसाले हो, शाळेत.
तेजपान असेल ते.
तेच पान आहे.
तेजपान.
आणि कढीपत्ता.
कढीपत्ता, जिरा आहे, कांदा आहे.
हो, जिरा, कांदा, मोहरी.
पासून तृणधान्यापासून जीवनसत्व मिळतात. मग हे हा वडा बनवल्या ना, याच्यात जे वस्तू वापर केल्या त्याच्यापासून कोणतं कडधान्य म्हणजे जीवनसत्व मिळतं? जर चांगला जीवनसत्व मिळत नसेल तर मुलांना देऊन का करू?
मिळते सर.
कोणता?
ते वालाच्या शेंगाचे.
हे कशाच्या?
वालाच्या शेंगाचे.
शाळेत आहेत का वाला शेंगा?
हा होता सर आमचं झाड, आता मुंगेर मुरला.
हो का?
हे कशाला भांडे?
हे आमच्या शाळेच्या किचनमध्ये आहे सर.
कुठे?
आमच्या शाळेच्या किचनमध्ये.
पण आम्हाला हे नाही सांगितलं भांडे बिंडे पाहा.
नक्की.
तुमच्या शाळेत काय आहे? पण आम्हाला कशाला तुमच्या साहित्य पाहिजे? मिक्सरही आहे?
हो सर, सर्व साहित्य आहे. इथं जेवढी वस्तू आहे तेवढी आमच्या किचनमध्ये आहे.
मग ते तर तुमचा नंबरच कटून जाते, मिक्सर आहे तुमच्या ह्याच्यात तर.
आणि मी घरी बनवलं ना सर.
नाही, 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 तुम्ही मिक्सर लावल्यामुळे विद्युत खर्च होत आहे जास्तचा. पाट्यावर वाटल्याचा खर्च कमी झाला असता.
हे सर्व सर्व पाट्यावरच वाटून
मसाला.
शरीराचा व्यायामही होते.
हो, व्यायाम होते.
करता येईल.
मी तुमच्या शाळेत आलो तर असं कधीच नाही दिसला नाही.
आल्याच नाही सर.
आज आता हे पाहिलं.
आणि ही खीर आहे सर, या तांदळापासून बनलेली फोर्टिफाईड. हो, ही आक्षी आहे. याच्यासोबत किंवा पोळीसोबत पण आपण खाऊ शकतो. तांदळापासून घ्या सर.
नाही नाही नाही, असू द्या. द्राक्षे आहे का?
कोबी आहे, आलू, सांबार, पालक, सर्व सर्व आमच्या शाळेत.
हे अंडे पण?
अंडे नाही सर. आणि सर, आम्ही गहू आणि ज्वारीच्या पिठापासून बनलेलं खजूर आहे.
हा ना, ते अंडा पुलाव आहे ना हे.
अंडा.
अंडा देतोच आपण हप्त्यातून एक वेळा.
आणि हे काय आहे?
ही नाचणीची आंबील आहे.
आंबील.
जी आपल्याला
हे आता अंडे तर देतो ना आम्ही, तांदूळ आहे त्याचं. हा? मग बनवता कधी दिसलाय का गुरुवाड्यात?
बनवतो ना सर.
हे काय?
भाजी वापरून गेलाय.
काय? शेवग्याचा पाला. हा, आंबाडा आहे ना? वाफेवर शेवगा. हो. असा.
खाऊन घ्या.
खाऊन घ्या ना.
मी पण बनवतो.
हा तांदळाचाच पीठ.
सर, माझे नाव वर्षा राजगडे. मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चुचुरा, केंद्र काटली जिल्ह्याकडून आलेली आहे. आम्ही दोघी सहपाठी आणि मदतनीस आहोत. सर, मी आज फोर्टिफाईड तांदूळ आणि कडधान्य आणि तृणधान्य या सर्वांपासून हे पदार्थ, ही जेवणाची महाथाळी बनवली आहे. तर सकाळच्या नाश्त्यासाठी म्हणून मी हे लोऱ्या फोर्टिफाईड तांदळाच्या पिठापासून बनवल्या आहे. आणि हा शिरा सर, शिरा याच्यामध्ये मी ज्वारी बाजरीचं पीठ.
फोर्टिफाय म्हणजे काय ते राहते ते फोर्टिफाईड?
फोर्टिफाईड तांदूळ म्हणजे सर, याच्यामध्ये जास्त प्रमाणात पोषक तत्वे असतात. लोह, झिंक आणि व्हिटॅमिन, जीवनसत्व ए आणि B1, vitamin B1 आणि B12 या सर्वांचे पोषक तत्वे ह्या फोर्टिफाईड तांदळामध्ये मी तांदूळ जेव्हा तयार करत असतो त्यावेळेस ते पोषक तत्वे त्यामध्ये घातली जातात आणि म्हणून त्या फोर्टिफाईड तांदूळ आता हे सर्व आपल्या भारतभर शाळांमध्ये म्हणा पाठवले जाते.
आमच्या घरी राहते ते फोर्टिफाईड आहे का?
नाही सर, घरी असलेले आपले फोर्टिफाईड तांदूळ नाही, कारण
घरी असणारे नव्हे,
मग आपल्याला जीवनसत्व नाही मिळत?
यामध्ये नाही सर, हे आपले घरचे तांदूळ आहे
घरचे वे.
हं,
आणि हे आहे फोर्टिफाईड तांदूळ.
हं.
तर सर हे यामध्ये पोषक तत्वे कमी असतात आणि याच्यामध्ये पोषक तत्वे भरपूर प्रमाणात असतात.
ओळखायचं कसं?
सर याच्यामध्ये पॉलिश सर याच्यामध्ये कमी असते आणि आपल्या घरच्या तांदळामध्ये पॉलिश भरपूर प्रमाणात असते. आणि सर हे घरचे तांदूळ जे असतात यामध्ये सर हाताला आपल्या असं कुकुस म्हणा एक प्रकारचं, हे आपल्या हाताला लागतं मॅडम. आणि यांना सर लागते, पण कसं सर पॉलिश याच्यामध्ये जास्त असल्यामुळे पांढरे जास्त पांढरे दिसतात घरचे तांदूळ आणि ह्याच्यामध्ये पॉलिश कमी असते आणि हे म्हणून आपण हे फोर्टिफाईड
याला लागत नाही. हां. लोक तर जास्तच पांढरे पांढरे पाहिजे म्हणतात ना.
सर ते पाहासाठी असते नुसते, त्याच्यामध्ये सर पोषक तत्व नसतात
100 रुपये किलो तांदूळ घेते, त्याचं का 20 रुपये किलो.
कमी असतात.
मग याच्यासाठी करत का आपण?
कमी नुसते बघायला सर. सर मला तर वाटते आपल्या लहान मुलांना सर द्यायचं
पॉलिश लावली.
असं नाही, लोकांना हे समजवायचं आहे.
सर. हां
काय वाईट तांदूळ, एवढे पालिश मारलेले तांदूळ 100 रुपये किलो घेते आणि 20 रुपये किलो तांदूळच्या याच्यात विटॅमिन जास्त आहे, तर लोकांना याची सवय लागली पाहिजे.
हां हो सर.
मग याच्यासाठी का करू लागेल?
या सर आता आहे जशी पाककृती आम्ही तयार केलेली आहे याच्यामध्ये, तर याचं मार्गदर्शन सर आता हे पाककृतीच्या निर्मितीतून आपण हे मुलांपर्यंत देऊ शकतो, म्हणजे सांगू शकतो एक प्रकारचं की आपण आणि मुलांना जर आपण घरी शाळेत जर आम्ही सांगतो मुलांना नाही का पोषक तत्वे यामध्ये आहे जास्त प्रमाणात, तर आम्ही जशी आपली व्यवस्थापन समिती आहे शाळेची, तर व्यवस्थापन समितीमध्ये आम्ही सांगू शकतो मॅम की या प्रकारचे तांदूळ फोर्टिफाईड तांदूळ वापरले पाहिजे. तर मग त्याच्यामधून जर गावामध्ये जर सांगायचं असेल तर एक प्रकारचे आपण शाळा समितीच्या माध्यमातून म्हणा किंवा शाळेमध्ये आपल्या मुलांचे पालक सभा घेऊन असे आपण त्याच्यामार्फत सांगू शकतो सर.
सांगितले का आतापर्यंत?
सर आम्ही पालक सभा घेतली, पण आता हे फोर्टिफाईड तांदळाचं आता आम्हाला इथं जास्त कळलं महत्त्व, तर त्याच्यामुळे आता अगली जर मीटिंग घेऊन
हो.
सांगाल आता बरं, पाहू
सर तर आता नक्की सांगू सर.
आता नक्की
बरं चुरचुरा.
बिलकुल सर.
आम्ही येणार आहोत का चुरचुरा करा.
हो सर, या सर. दोन्ही प्रकारच्या बनवू शकतो, एक गोड आणि तिखट. पण मी या तिखट लोऱ्या बनवल्या आहे सर. या सर पीठ उकडून फोर्टिफाईड तांदळाचं पीठ उकडून मी ह्या लोऱ्या वाफेवर शिजवून घेतल्या आणि याच्यामध्ये थोडंसं जिरं मोहरी कमी तेलात अगदी जिरा मोहरी तडका फक्त मारला याच्यामध्ये. आणि हा सर मी शिरा बनवला. शिरा हा ज्वारी, बाजरी, गहू आणि तांदळाचं पीठ आणि थोडंसं लहान चमच्याने थोडंसं 2 चमचे रवा याच्यामध्ये मी हा तुपात भाजून घेतला आहे. आणि सर हे घ्या थाली. याच्यामध्ये मी सर आणि साखरेऐवजी गूळ हा पौष्टिक असते सर, म्हणून मी यात गूळ घातलेला आहे. आणि सर मी याच्यामध्ये हा आहे मुठे, याच्यामध्ये मी या शेवग्याचा पानं घातलेला आहे. आणि सर हे सुद्धा एकही तेल न वापरता याच्यामध्ये हे वाफेवर शिजवून घेतलं आहे. आणि सर मी याच्यामध्ये हा भाकरी बनवल्या आहेत. त्या भाकरीसुद्धा ह्या ज्वारी बाजरीच्या पिठापासून बनवल्या आहेत.
बाजरी आहे का याच्यात?
हो सर, ज्वारी, बाजरी आणि तांदळाचं पीठ थोडंसं आणि गव्हाचं पीठ आणि नाचणी याचा बारीक बारीक दळून सर याचा मी ह्या भाकरी बनवल्या.
हो सर.
गरम पाण्यामध्ये सर याचा पीठ मळून घेतलं सर याचा आणि ह्या बनवल्या. आणि त्याच्यासोबत सर हे उसळ पण ह्या बनवल्या आहे.
बाजरी.
आणि सर ह्या कसुल्या आहेत, ह्या कसुल्या आहेत सर.
उसळीचं सांग ना, नवनिर्मिती काय?
हे उसळ एकाच प्रकारचं उसळ न बनवता मी सगळे नवनिर्मित उसळ म्हणजे सर्व प्रकारचे कडधान्य यापासून अंकुरित आणून त्यांना मी हे उसळ बनवलं आहे.
नवनिर्मित करून मिळव.
आणि ह्या भाकरीसोबत
नवीन वर्षाला खातो ना मी तर.
नवीन वर्षाला सर, पण नवीन
कोणता नवीन वर्ष? एप्रिल महिन्यात
नाही सर, पण हे कसे
वर्षाला सर आपण कसं खातो, उसळ बनवतो सर, पण चणे आणि आपले काय म्हणतो आपण बाल म्हणतो याचं बनवतो.
उसळ बनवते ना नवीन वर्षाला.
पण ह्या शाळेतील मुलांसाठी म्हणून मी हे शाळेतल्याच जे वस्तू आहेत त्यांच्यापासून सर बनवलं आहे.
तुमच्या
मुलांना कधी दिल्या, किती वेळा दिल्या?
सर आम्ही हा दिलो मसाला भातात पण सर आम्ही मसाला भात बनवला आहे ना, मसाला भातामध्ये सुद्धा हे सर्व प्रकारचे कडधान्य मोड आणून टाकलेले आहे.
बनवतच हां टाकून आपण बनवतो.
आणि सर मी याच्यामध्ये भाजीपाला जर टाकला तर मुलं काय करतात, बाहेर काढून ठेवतात सर भाजीपाला, म्हणजे जसं आपण गोबी आलू वगैरे काही काही मुलांना आवडत
हां.
टाकलं तर बाहेर काढून टाकतो.
नाही पालेभाजी वगैरे टाकलं तर, म्हणून मी सर यामध्ये सोयाबीन वडी घातलेली आहे. सोयाबीन वडीमध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात असतात सर. आणि हे सोयाबीन वडी मुलांना आवडते, खास माझ्या पण मुलांना सर, मी पालकसुद्धा आहे आणि स्वयंपाकीसुद्धा आहे, तर माझा मुलगा नुसतं सोयाबीन वडी म्हणजे भाजी त्याला खूप आवडते आणि असं भातात टाकलं सर तो निवडून खातो. आणि हे सर हे आयते बनवले आहे.
बरं.
याच्यामध्ये मी हे आपल्या परसबागेचीच आहे सर आमच्या शाळेच्या कांद्याची
हां, तुमच्या शाळेत परसबागेतील काय काय साहित्य वापरलेलं आहे याच्यात?
परसबागेतला सांबार आहे, कांद्याची चोप आहे आणि हे बीटाचं आम्ही लावले होते सर.
सांबार आहे सर, चोप आहे आणि काकडी पण आहे सर.
चुरचुरेला आहे परत बाग?
हो सर,
हो सर बिलकुल, तुम्ही या सर,
मी आलो तर नव्हता ना.
आहे सर,
भेटा सर, आहे
आलो होतो ना.
आताही पण आहे.
अजूनही आमची परसबाग आहे.
तिकडे आहे का पाठीमागे
हो
आहे सर,
त्या ग्राउंडवर?
सर, आहे आहे.
हो सर,
हां.
काकडी पण आहे सर.
हो. आणि हो सर.
काकडी पण परसबागेतली आहे. आणि लौकी पण लावली.
सर ह्या कसुल्या मी तिळगुळाच्या कसुल्या बनवल्या आहे. आणि ह्या कसुल्या जसं आता याच्यामध्ये दोन्ही प्रकारच्या गरम वस्तू आहे, गुळही आणि तिळही, त्याच्यामुळे हा आपण थंडीच्या दिवसात खाऊ शकतो सर. आणि मी केंद्रावर सर दोन प्रकारच्या कसुल्या बनवल्या होत्या. आता वेळ नाही मिळाल्यामुळे मी हा शिऱ्याच्या बनवल्या नाही. तर ह्या शिऱ्याच्या कसुल्या ज्या आहेत सर, ह्या आपण केव्हाही खाऊ शकतो 12 महिने. आणि ह्या सर म्हणजे कशी ज्वारी बाजरीच्या पिठापासूनच्या आहे ना, त्याच्यामुळे ह्याच्यात पोषक तत्वे भरपूर प्रमाणात आहे आणि हे सुद्धा आपण केव्हाही खाऊ शकतो सर.
बरं, असं विद्यार्थ्यांना कधी मार्गदर्शन केलं आहे का?
सर मार्गदर्शक जेव्हा सर आता आपल्या स्प्राऊट देण्याचं जर सरकारने काढलं, स्प्राऊट मुलांना द्या स्प्राऊट, हां, तर
म्हणजे आता कसं
हां, त्याच्यामध्ये सुद्धा स्प्राऊट केलेला आहे, सलाद
त्याच्यामध्ये आम्ही स्प्राऊटमध्ये सर आम्ही हा सलाद पण बनवला आणि सर आम्ही तांदूळ आणि दूध टाकून खीर बनवली, मुलांना दिला आहे सर.
दिला आहे.
जर सरकारने जर असं काढलं समजा नाही का, जसं आपण लोऱ्या
आता तर नवीन GR आला होता तो रोजचा खीर द्या, तो
हां,
खीर तर बनवते सर
कोणता
बनवले सर,
आम्ही देतो सर, सलाद पण दिला आणि खीर पण दिला.
पकवान द्या. हे आम्ही देतो ना. अरे, तांदळापासून बनवलं ना फोर्टिफाय?
बनवलं. हो सर.
मग तांदूळ दिला, त्याचं पीठ काऊन नाही करा?
पीठ सर, सर, पीठ बनवतो आम्ही, पण कसं म्हणतात की एवढे मोजका माल येतो ना सर मुलाच्या याच्यानुसार, तर तेवढा माल पुरलाही पाहिजे मुलांना सर. समजा आम्ही नाही सर, मसाला भातासोबत आम्ही कढी देतो, तर कढीला पीठ लावायला लागतं थोडंसं, कारण एवढा सारा दही आपण नाही देऊ शकत ना.
त्या दिवशी हे दिलं, त्या दिवशी तांदूळ नाही शिजवणार.
तर मग त्याच्यामुळे आम्ही ते पायली दोन पायल्या तांदूळ दळू शकतो सर. आणि
आणि आता फेकून देता ना.
कण्या पण
असं म्हणतात.
एका आता आता नाही बनवणार सर, पण नेक्स्ट टाइम आम्ही नक्की बनवायचा प्रयत्न करू सर.
हे काय?
हे चटणी तिळाची आणि नाही का जवसाची सर.
कशाची?
जवस आणि तीळ भाजून टाकलं आणि बनवलं.
हे दह्याची कढी?
नव्हे सर, मठावे.
हा. मठानं दह्याची कढी
फरक आहे ना सर.
कशाची?
मग मठा हा हो.
मठ्ठा दहीपासूनच बनवतो. मठ्ठा दह्यापासून नाही?
दह्यापासूनच बनवतात सर, पण फरक आहे ना सर. हा मठ्ठा दह्याच राहते सर, तिथे कसं आपण बेसन किंवा पीठ लावतो.
नाही, आम्ही बिना याची पीठ लावता बनवतो.
फरक आहे ना सर. फरक आहे ना सर, पण आपण इथं कसं
हा कोणता वडा आहे हा?
कडधान्यापासून सर.
हा?
कडधान्यापासून सर.
हा.
मूग, मटकी, चणा,
पूर्वीच्या काळामध्ये वड्याला जे असे होल पाडत होते, ते बरोबर आहे.
हा. तो चांगला शिजला पाहिजे चारी बाजूनं.
शिजलं पाहिजे हा उद्देश होता, मोठे साईज करायची. आजकाल दिसण्यासाठी चांगलं दिसत नाही म्हणून गोल लावते, पण ते चुकीचं आहे. आपण वडे
पाय बाबा, लहान पण काही करू नका. चला, शुभेच्छा तुम्हाला.
रामपूर आणि श्रीमती विश्वास सातावा. हे पालक आहे.
पालक आहे ते. चला, इनोव्हेटिव्ह केलं आणि मुलांचं.
मॅडम, प्रणाली, तू बनव.
संभाल.
अरे वा, या सर्वांना करा.